नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण थोडक्यात लोह पोलाद प्रकल्प बघणार आहोत. हे पोलीस भरतीला वारंवार प्रश्न विचारतात. तर लोह पोलाद प्रकल्प बघण्यासाठी आपण याचा थोडासा सार जाणून घेऊया. लोह पोलाद प्रकल्प हे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत उभारण्यात आलेले होते. त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजेच काँग्रेसचे गव्हर्नमेंट होतं आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा जो कार्यकाळ आहे 1956 ते 1961 पर्यंत होता आणि त्याचे जे प्रतिमान आहे ते महालनोबिस प्रतिमान होते आणि याचा जो प्रतिमान आहे आणि त्याचं जे मॉडेल होतं ते रशियन मॉडेलवर आधारित होतं. त्यामुळे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत जे अवजड उद्योगावर भर देण्यात आला होता आणि अवजड उद्योगावर भर देण्यात असल्यामुळे त्यावेळेस दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत ठरवलं गेलं की अवजड उद्योगावर भर द्यायचा म्हणजे लोह पोलाद प्रकल्प उभारण्याचे, पण तेवढा भारताकडे भांडवल नव्हतं, त्यामुळे आपण दुसऱ्या देशाची मदत घेतली. तर बघूया आपण कोणकोणत्या देशाची मदत घेतली आणि ते प्रकल्प कोणते. पहिला मित्रांनो भिलाई, हा छत्तीसगड राज्यामध्ये आहे, छत्तीसगड राज्य. आणि आपण ज्या देशाची मदत घेतली ती घेतलेली आहे रशिया 1955 ला. त्यानंतर 2 नंबर मित्रांनो रुरकेला. रुरकेला ओरिसा राज्यामध्ये आहे आणि आपण ज्या देशाची मदत घेतली ती घेतली जर्मनीची 1959 मध्ये. त्यानंतर तिसरा आहे मित्रांनो दुर्गापूर, हा पश्चिम बंगालमध्ये आहे आणि आपण घेतलेली आहे पश्चिम बंगाल दुर्गापूरसाठी ब्रिटनची मदत 1959 मध्येच. मित्रांनो या तीन लोह पोलाद प्रकल्पावर पोलीस भरतीला वारंवार प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर आपण पुढच्या लेक्चरमध्ये याच्यावर कसे प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेले आहे ते बघणार आहोत. धन्यवाद.